गणेशपत्रींमधली अजून एक पत्री आहे ती म्हणजे Rui. Rui आपल्याला मला वाटतं सगळ्यांच्या परिचयाची असेल, कारण आपल्याकडे हनुमानाला रुईच्या पानांची माळ घालण्याची पद्धत आहे. रुईचं शास्त्रीय नाव आहे कॅलोट्रोपिस प्रोसेरा. रुईचं झाड आपल्याला अगदी कॉमनली मिळतं रस्त्याच्या कडेला, माळरानावर, पडीक जमिनीवर, अगदी कचऱ्याच्या ढिगाच्या इथे ही Rui आपल्याला वाढलेली दिसू शकते. आता रुईचं झाड कसं ओळखायचं, तर रुईची पानं आपण इथे बघतोय साधारण तळहाताच्या आकाराची आहेत आणि पानांची जी अरेंजमेंट असते ती अशी एकावर एक काटकोनात असते. अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण अशी अरेंजमेंट आहे. नंतर रुईचं पान जर तुम्ही तोडलं तिथून तर त्याला मिल्की लेटेक्स म्हणजे दुधी चीक असतो. शक्यतो म्हणून हात लावायचा नाहीये, कारण हा विषारी असतो काही प्रमाणात. म्हणजे अगदीच काही खूप होईल असं नाही, पण आपण शक्यतो लांब राहायचं आहे. रुईच्या झाडाला खूप सुंदर फुलं येतात. रुईचाच अजून एक प्रजात आहे ज्याला आपण मांदार म्हणूनही म्हणतो, कॅलोट्रोपिस जायजन्शिया नावाची. सो Rui आणि मांदार आपल्याला फरक नाही कळला तरी हरकत नाही. रुईच्या झाडावर आपली जी मिल्क वीड बटरफ्लाईज आहेत, म्हणजे प्लेन टायगर, ब्लू टायगर, ही रुईच्या झाडावर अंडी घालतात. ते त्यांचं होस्ट प्लांट आहे. त्यामुळे हे झाड आपल्या अवतीभोवती असलं तर तुम्हाला ह्या बटरफ्लाईजची लाईफ सायकलही बघायला मिळेल. रुईची जी फुलं आहेत अतिशय सुंदर असतात, देखणी असतात दिसायला. कोकणात लग्नामध्ये नवरा आणि नवरीच्या ज्या मुंडावळ्या बांधतात त्याच्यामध्ये हे रुईची फुलं ओवाळण्याची पद्धत आहे. रुईच्या पानाला जो चीक असतो तो काही प्रमाणात विषारी आहे, पण तो औषधीही आहे. दाढदुखीवर हा चीक वापरतात. आपल्याकडे अशी एक अंधश्रद्धा आहे की रुईच्या पानांना हात लावायचा नाही, कारण तो चीक जर लागला तर मुलांचं लग्न उशिरा होतं. परंतु वैज्ञानिकदृष्ट्या जर बघितलं तर हा पानांचा चीक काही प्रमाणात विषारी असल्यामुळे बहुतेक मुलांना दूर ठेवण्यासाठी ही अंधश्रद्धा पसरवण्यात आली असावी. दैनिक मुंबई तरुण भारत आयोजित महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ प्रस्तुत इको फ्रेंडली गणेशा 2025 या स्पर्धेमध्ये जरूर सहभागी व्हा. जर तुम्ही इको फ्रेंडली गणेश मूर्ती आणि सजावट केली असेल तर या स्पर्धेत आजच नाव नोंदवा.